हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे.
आली का वाढ? बळी बापू तिकडे वाढ आली का?
कृष्ण कृष्ण
अन्न तिकडे कोपऱ्यात आली ना? हा, या प्रकाश नाना कुठे? चला, यजमानांना घेऊन या. हो, आली. आप्पा इकडे वाढ आली का शेवटपर्यंत? हा, नवीन येणाऱ्यांना इकडे खाली बसवा. वाडेकरी गप्पा मारी थांबायचं नाही. झाले ना? इकडे कोपऱ्यात, या कोपऱ्यात रिकामी पात्र का बघा. चला, गेली अनेक वर्षापासून आपल्या या देवस्थानमध्ये चालत असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळा, श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेचं पारायण, या सर्व ज्ञानयज्ञाची आज परिसमाप्ती होत असताना काल्याच्या महाप्रसादाशिवाय कोणत्याही कार्यक्रमाची परिसमाप्ती होत नाही असा अलिखित वारकरी संप्रदायाचा दंडक नियम असल्या कारणाने या वर्षापासून ही काल्याची महापंगत सन्माननीय श्री लक्ष्मणरावजी भगवानरावजी डक व सर्व डक परिवार मोठ्या प्रेमाने, उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी तन, मन आणि धनाने सहकार्य करून या ठिकाणी देवाची, शुक्लेश्वराची या ठिकाणी सेवा करतात.
निघालं सगळं?
माझ्या वडिलाची मिराशी गा देवा, तुझे चरण सेवा पांडुरंगा शुक्लेश्वरा, या न्यायाप्रमाणे हे कुटुंब अव्याहत अशी या ठिकाणी महाप्रसादाची सेवा करत आहेत. प्रकाश नाना, चला लवकर. प्रकाश नाना घेऊन या. नंदुबाया घेऊन या. संकल्प सोडायचा. अव्याहत असे चालत असलेली महाप्रसादाची सेवा सन्माननीय कुटुंबे यांच्या वतीने या ठिकाणी युवकांचं प्रेरणास्थान असणारे अनंतरावजी भैया डक साहेब यांना विनंती की या ठिकाणी संकल्प सोडण्यासाठी समोर यायचंय. हरि ओम. ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. हरि ओम. नाभ्या आसीदन्तरिक्षगुं शीर्ष्णो देहो समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः लोकान् अकल्पयन्नः. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. या ठिकाणी शुक्लेश्वर भगवंताच्या चरणी एकच विनंती, अशीच अव्याहत या ठिकाणी सेवा घडावी अन्नदानाची, असा संकल्प सोडत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम शुक्लेश्वर भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. गंगा गोदावरी माता की जय.